चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
महसूल अधिकाऱ्यांचे एकतीस जुलैनंतर काम बंद आंदोलन, निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांना एकतीस जुलैपर्यंत नवीन लॅपटॉप व स्कॅनर न दिल्यास जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी यांना ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जिल्हा संघटनेच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आंदोलनाबाबतचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे, अशी माहिती जिल्हा संघटनेचे अनिल काटकर, कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांनी दिली. जिल्ह्यातील तीन पाचशे तीस ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी यांना दोन हजार अठरामध्ये लॅपटॉप, दोन हजार एकोणीसमध्ये प्रिंटर वितरित केले होते केलेले होते. ते पूर्णपणे खराब झालेले असल्याने ऑनलाईनचे कामकाज करणे अशक्य झालेले आहे. यावर्षी जिल्ह्यातील सर्व लॅपटॉपचे निर्लेखीकरण झाल्याने सध्याचे लॅपटॉप हे काम करीत नाहीत, त्यामुळे कामकाज करणे हे तारेवरची कसरत झालेली आहे. जिल्हा संघटनेच्या बैठकीमध्ये एकतीस जुलैपर्यंत जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी यांना लॅपटॉप व स्कॅनर देण्याची मागणी केलेली आहे. न दिल्यास जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांना ऑनलाईनच्या कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. जिल्हा संघटनेचे अनिल काटकर, कार्याध्यक्ष सदाशिव निकम, उपाध्यक्ष सचिन पाटील, सचिव रणजित पाटील, किशोर पाटील, महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेचे हिशोब तपासणी तपासणी उदय लांबोरे आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.